तर गाईज तुम्ही बघू शकता मावशीने कांदा पोहे बनवलेले आहेत.
या खायला. माझ्या हातचे मस्त होतं.
आलो चालू आंघोळीला गेले अजून मी. मम्मीची देवपूजा चालू आहे. आणि ही बघा गाईज रुधिरा एक तासपासून बसलेला आमच्या घरी.
A few moments later.
So hello guys, तुमचं पुन्हा स्वागत आहे Devraj_Patil_Vlogs मध्ये. तर गाईज हो गाईज, बरेच दिवसांनी ब्लॉग बनवते, म्हणजे 2 हप्त्यापासून संडे स्पेशल आले, 2 हप्ते कोणता ब्लॉग आला, कारण माझे एक्झाम आणि प्रोजेक्ट पण चालू होते ना. तर गाईज आज आहे संडे स्पेशल ब्लॉग पण, आणि अजून स्पेशल थिंग आहे गाईज, आज बहिणीकडची माणसं आमच्याकडे जेवायला येणार आहेत. तर गाईज आता जस्ट माझे आंघोळ झाले, आम्ही झाले आता झाले, पण दाखवतो कोण कोण आले. हे बघा गाईज, पप्पा पण रेडी झाले आहेत, आत्या पण रेडी आहेत, लाल जाऊचा काम करतोय. आणि इथं तुम्ही बघितलं असेल नाश्ता करत होते. गाईज शेफ आलेले आहे, शेफ
फुला घेऊन आल्या तुला.
फुला घेऊन आले जेवण बनवतोय. तर गाईज आता मी नाश्ता करतो आणि नाश्ता करून झाल्यावर लगेच काय
माझा
माझा आहे,
ना माझा
तुमचं दोघांचं नको, माझं आहे.
माझा आहे एला इला मला तू अशी बोलणार नाही मग. हावरे जा ना, काय काम चांगले टाइमपास करतोय. गाई जेव्हा छोट्या वेळा खायचं होतं, ओमकारचा छोट्या वेळा खायचं होतं. तर काय सर आता मी फटाफट नाश्ता करतो आणि बाकीच्या कामाकडे जातो. तर अशा प्रकारे स्टेजवरती बबलूचं स्वागत झालेलं आहे.
दाढी कापली.
फुल चिकना आहे गाईज, बबलूला बघू शकतो एकदम टाकाटाक वगैरे इथं भारी सर हिरो दिसत.
वा वा बाबा वा बच्चा.
तुला पण पोरी बघायला येणार आहेत काय?
माझं टावल कोण ओला केला?
काय बोलतोय?
माझं टावल कोण ओला केला?
टाळू नॅपकिन आहे तो, लादी पुसला फडका आहे.
बस.
अरे कामाची पोर रे, कामाची पोर, कर मार लाडू मार. तर गाईज मामे आलेले आहेत. यश आहे ना भावा बाबा बरोबर. तर गाईज आता बिर्याणीची तयारी चालू आहे. महेश मामा आले बिर्याणी बनवायला आणि महेश मामाचा चेफ असिस्टंट ओंकार तरे.
इकडे रे. काजू फ्राय केलं ना? हा, ठीक आहे. इकडे
बरोबर घातला
त्याच्यामध्ये काजू टाकूया.
त्याला शेप बनवला मी,
पुरं शिजला पाहिजे कांदा.
हो माहिती.
याला शेप बनवला मी शिकून शिकून. तू राहशील माझ्या हाताखाली, तुला पण बनवत आहे सर्टिफाय.
गाईज रिया वगैरे आलेले आहेत. गाईस जितेन पाटील आलेला आहे. गाईस जस्ट आम्ही वडून सामान आणलेलं आहे, भांडी वगैरे. जिथे इकडे बघ नाही तर गाईस दोन भाई दोन तवा विषय काय समजलं नाही मला दोघांचा.
असंच.
हा तुम्हाला पोर वगैरे येणार आहे काय? तर गाईस फटाफट सामान तिथे आतमध्ये नेतो. आम्ही व्हाईट हाऊस येत आलोय, आमच्या बाबाचं घर आहे, कैलास बाबाचं. तर काय चला सामान नेतो, तुम्हाला भेटतो.
अंडी टाकायला गेलो.
हे काय करायला घेतलं ओंकार?
अंडा.
अंडा बिर्याणीसाठी का?
बिर्याणीसाठी अंडा.
असिस्टंट शेफला माहित नाही वाटतं अजून. गाईज बिर्याणी राईस पण तयार आहे. स्वीटी सुद्धा आलेली आहे. वाटण फिरत नाही. गाईस फायनली आत आलेलं आहे उसून हाऊस. जास्त मला नाही ना काही निर्लज्ज सदा सुखी. गाईस बिर्याणीचा थर लावायला घेतलाय.
केसरचं पाणी.
केसरचा पाणी,
बस किती झाले?
केसरचं पाणी.
दोन तर बाकी आता.
सर बाजूला.
ते कोणी वैदूला घे, वैदूला आले मग.
ए भाई तू ये बाहेर रे,
अरे मला ठेवायचे.
ये ये.
ठीक आहे चारा.
हे काय अंड्याचा थर आता.
अंडी पण आहे, चिकन पण आहे.
डालू सगळी आले ना.
हा, पाच सहा टाक. हो, लांब लांब टाकता, इकडे टाक जवळ जवळ.
गाईज बिर्याणीच्या स्मोकसाठी कोयला गरम करायला घेतले मावशीने. बिर्याणी साठीच आहे का ते? या वेगळ्या गोष्टीसाठी आहे. आणि मम्मी पुरणपोळीची तयारी करते. बाकी पण चाची आले, थांबा दाखवतो. हे बघा काम चालू आहे आता. तर गाईज आता बिसलेरी आणि थम्सअप वगैरे आलेले आहेत. <laughs> उतरू दे. हे फ्रीज मध्ये भरायला घेतलं. काय यश पाडला असेल सगळा बिल्डिंग तुम्ही.
बिल्डिंग नाही तो.
तर गाईज बिर्याणी आणि कोशिंबीर रेडी आहे रायशासाठी.
Thank you.
Most welcome. काय बोलता? तर गाईज आता आईने मच्छी फ्राय करायला घेतलेली आहे, हे बघा. आणि इकडे मम्मी फामट्यांचं पीठ बनवते आणि इकडे फामटे फ्राय करायला घेतल्यात, तळायला घेतल्यात.
अशा उभ्या काढल्या का?
आई आणि चाची साहेब.
पीठ नाही ना होत, डायरेक्ट टाकलं.
मम्मी कसं होतं धावपळ? काय करते रे? काम कर ना.
झालं ना काम?
गेलाय, त्यासाठी पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करत आहे थोडा. इकडे चामटे करायला घेतले आहेत, पूर्ण मेहनत चाललेली आहे, बघू शकता. थोडा असं ना. आंटी जमतात ना.
आणि
कोपऱ्यातलं
जास्त वेळ. मग आता दाढी करा.
एवढा डो रेडी केलेला आहे.
ये तो चैन से सपनों में खोया है, कहीं खांसी इसकी नींद खराब न कर दे.
आई पण आहे मदतीसाठी.
इसीलिए का नया फॉर्मूला रात भर.
आई हाय करा. थोडासा हात लावून दाखव बस, नंतर उठले तरी चालते. हा, आईनी पण करायला घेतलेत. दीदीने आणि आत्याने तेल गरम करायला घेतले आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तेल टाकायला घेतलेलं आहे इकडे. तर गाईज हे बघा, असं आम्ही डेकोरेशन केलं जेवणासाठी. इथे पाहुणे जेवतील. ही बघा आपली बिल्डिंग गाईज, आम्ही पाठीमागे गेलो व्हाईट हाऊस आहे ते. हे बघा जेवणाची तयारी चालू आहे. चाय चाय चाय. खोटू नको ते. मारून ठेव.
मला भेटेल. यश नारळ घे.
नारळ.
असं ठेवायचं.
तेव्हा असं
याला लाव, नारळाच्या याला लाव.
मारला का नाही?
हे आता ह्याच्यावर
तो पण
गॅस चालू झाली.
हॅलो हॅलो. तर गाईज अशा प्रकारे मावशीने वेलकमिंग डेकोरेशन करायला घेतलंय. हटकेवाली थीम आहे. मटक्यामधून झेंडूचे फुल ओव्हरफ्लो होत आहेत.
सुवर्णताई.
जसं आमचा प्रेम एकमेकांसाठी ओव्हरफ्लो होतो ना, तसाच झेंडूची फुलं ओव्हरफ्लो होत आहेत. हा वाला
इथनं कसा गेला पाहिजे आतमध्ये. आतमध्ये जाऊ दे तो.
चालल्या त्या.
मी येते दुकानात.
हा हा या. चाचीने फिनिशिंग टच केला.
पिंक.
उदिरा तू हेल्प कर ना, हेल्प नाही दिलं.
मला ना महिना काय करायचंय?
पिझ्झाचं असतं,
पिझ्झा असतो,
बघ अजून लागेल बघ.
विचारायचं असतं पिझ्झा काय.
पिझ्झा खायचा असतो.
गाईस रिएक्शन चालू आहे.
हा छान.
पाण्याचं असं रिएक्शन दिलं मावशी.
हा छान छान.
अतिउत्तम.
आम्ही दोघींनी केलंय, आम्ही दोघींनी केलंय.
गाईस चाची आणि मावशी मिळून केलंय.
अजून नको इथं अजून ओरड देव का असा गोलवाला.
गाईज हे बघा इथे जेवणाची तयारी चालू आहे. आपला ओमकार चेफ आहे तिथे विथ डिग्री ऑफ असिस्टंट, कारण की आमचे फासू बाबा आहेत ते बघा ये त्यांच्या हाताखाली. आपण यांना आवाज देऊ आता. जितेन कुठं होतं? पकडे. गाईज हे बघा बिचारी मावशी थोडं काम करून थकले, बसल्या बसल्या झोपायला लागतं. सोडत द्या. आईला उठव, आईला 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 आवाज दे. बिचारी मावशी. तर गाईज नक्षिता मावशी आलेली आहे ना, आल्या आल्या बघू शकता चिकन राईस. मावशी एकटे एकटे ना? नको आता, आम्ही जंक फूड नाही खात. गाईस आता आम्ही फेस मास्क लावू, मी आणि रोशन भाई. मावशी एका करायला घेतलंय.
कोलबी, ग्रीन कोलबी.
गाईज आता ग्रीन कोलबी बनवायला घेतल्या, कोळंबी ग्रेव्ही रेडी आहे,
कोळंबी. ग्रेव्ही शिजली का त्यामध्ये कोळंबी टाक.
बॉईल केलेली आहे ना.
हा
तुमचा पार्टनर कुठे गेला शेफ?
हा ओमकार, ओमकार मागे नानाकडे, वासू नानाकडे.
हा मी ओमकार सांगितले इकडचे क्लिप कव्हर करायला.
अच्छा,
काय बोलता?
मोठं जेवण बनवायला गेलाय, मटन चिकन.
25-25 किलोचे गाईज मटन चिकन बनवायला गेले.
हो.
तर गाईज मम्मी आता एंट्रीसाठी सीड्यांवरती फुल काढायला घेतले स्वागतसाठी. हे फुलं शेवटपर्यंत काढणार मम्मी. हा मम्मी, हा तेच खालपर्यंत. तर गाईज आईचा आलेला हरत नाही.
मग एकदम मजा येत. <laughs> तर गाईज हे बघा, हे पण काहीतरी मागवलं आहे, थलाचा आयटम वाटतो. I don't know what is this. कच्चा खाऊ शकतो का? मला काय हा थलाचा आहे हे आणि हे पण एक एक नवीन नवीन आयटम आणले खास दादूच्या सासूरवाडीसाठी. आणि हे बघा गाईस, खूप कोलबी सुद्धा रेडी आहे. तर गाईस जस्ट मला मम्मीने सांगितलंय हे चीज बॉल आहे आणि हराभरा कबाब आहे. तर गाईस आता तुम्हाला माहिती असेल घरातलं फंक्शन आल्यावरती काम करणं जरुरी असतं, मग करावंच लागतो. आता प्रॉब्लेम काय काय होत होता की मला काम पण करायचं, ब्लॉग पण शूट करायचा होता. माझ्या साईड जेवढा होईल तेवढा प्रयत्न केलाय आणि आपले ब्रदरहुड खूप सपोर्टिव्ह आहेत. तर त्यातला ओमकार बोलला की कुकिंगचा जेवढा काय असेल ते मी क्लिप घेतलो आणि बावीसची पण एक दोन क्लिप घेतल्यात, तर मी ते ऍड करेल, तुम्ही कन्फ्युज नका व्हा का. चला काय आता मी फटाफट रेडी होतो आणि रेडी होऊन तुम्हाला भेटतो. गाईज जेवायला बाबा पण आलेले आहेत, मस्त कुर्ता घालून छान दिसता.
गाईस, तुम्ही ब्लॉगरला बघू शकता.
गाईज तुम्हाला बोललेलो मी कामासोबत ब्लॉग हँडल करणं थोडासा डिफिकल्ट आहे.
त्यासाठी मला बोलायला गाईज, मी ब्लॉगिंग करणार आहे.
खरांचा आपला ब्लॉगर आहे.
ते नीट वापरा. जो मला खायला.
गाईज बबलू फुल फ्रस्ट्रेट झालेला आज उन्हामध्ये फिरून.
मग 3 तास फिरले ना उन्हान. रस्टेची स्पेलिंग बोल. मी नाही, तो बोलला, तो बोलला.
FR.
तुला नाही द्यायला बोल.
गाईस मामी आणि मम्मीचा आत्याचा रेडी आहे स्वागतासाठी, बघू शकता तुम्ही. आता आज फक्त त्यांचा वेट करतोय आम्ही. गाईज बघा छोटा मुलगा स्कूलचे कपडे घालून कुठे चालले रे?
काय?
स्कूलचे कपडे घालून कुठे चालले?
स्कूलचे कपडे कॅज्युअल आहे थोडं.
गाईस पाहुणे आलेले आहेत. बाबा
बोल ना तिथं मुंगाटा न बोल, गाईस पाहुणे आलेले.
नको नको.
अरे तसंच व्ह्यूज वाटतं पब्लिक मध्ये बोल.
हा हुशार बरं आहे सर. गाईज मामा वगैरे आलेले आहेत.
सो गाईज, ब्लॉगर खाली बिझी आहे, सो वर मी हँडल करते. Let's see.
हे घे ना सोनं बस.
हे बघा, ही खात नाही. तुमच्या इथं आले आम्ही पण नाही खाऊ.
या चिकनचा पीस झाला तुम्ही.
प्लेटिंग करायला घेतले गाईस. ग्रीन होते का त्याच्यात? खा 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 खा. गाईस, बच्चा पार्टी इकडे बसलेली आहे. ही बघा खायला बसले, बघा बघा. खा खा.
तर गाईज, आपले सेकंड शेफ आलेले आहेत, आपले प्रणय मामा.
झाल्यावर पण दाखवलं काय?
काय बनायला घेतले? नाही दाखवला. काय बनायला घेतले?
लिव्हर पेटा.
लिव्हर पेटा बनते गाईज.
कडक काम. काम 25.
काम 25. ए to you. बार बार. ठीक आहे. Happy birthday.
Thank you.
Guys, शेट लोक आली जेवायला.
खंड भरायला शेट लोकांनी. थंड आला.
अजून देऊ का?
बस बस.
एक ना चिकन आहे.
घे रे आपलं डोकंच
तिला दोनच पीस टाकायचे बाबा.
देऊ का अजून तुम्हाला? गाईस, परत माझी क्यूटसी फॅन भेटलेली आहे. माझ्या ब्लॉग साठी दोन शब्द बोल जरा. बोला, लाजते का? बोल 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 ना, लाजतं का? मी नाही लाजत, तो किती लाजत लाजत का? अरे अरे, चला बाय. चला बालादा. मी तुझ्या happy birthday bro.
Thank you.
Birthday bye, birthday bye. बच्चा party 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 party. Jiten भाई का बर्थडे. जितेन 18 वर्षाची झाली सगुना.
जिथे 18.
बबलू मध्ये काय आले?
इकडे इकडे, माझ्याकडे माझ्याकडे.
To you, happy birthday dear Jiten, happy birthday to you. ये दीपेक्षा.
मनसे बोलो, आम्ही मराठी बोलू.
जितेन, जितेन, आपली स्टेप, जितेन, आपली स्टेप आता. जितेन, जितेन.
थांब जरा, थांब जरा. स्टेपला बाजूला मी येणार आहे.
पप्पाला, पप्पाला पाठी, पप्पाला पाठी.
अरे पहिले पोऱ्याला भरवत त्याचा बर्थडे.
पप्पाला बरोबर.
रुधिरा बाद झाला. केक काय किती असेल?
इथे स्टेप, इथे स्टेप, इथे स्टेप, इथे स्टेप, इथे.
जीते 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 जीते. ए ए ए, जात रे, जात रे, जात रे. ए
माझ्या हँडसम पोऱ्याचा काय अवतार केला तुम्ही?
बाबा बाबा. सो गाईज, हा होता आपला संडे स्पेशल ब्लॉग आणि पाहुण्याच्या जेवणाचा कार्यक्रम. आता काय सर्व आटपलं आहे, माझं जेवण बिवण सर्व झालेलं आहे. आता आम्ही सर्व पसारा वसारा साफ करू, भांडी बिंडी उचलून ठेवू आणि मग आमची गुड नाईट होईल. तर गाईज, चलो बाय, गुड नाईट, subscribe to my channel.